सप्रेम जय भीम. बुद्ध शिवराय शाहू फुले आंबेडकर साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं विचाराचं मंथन व्हावं, यांचे विचार जोपासले जावेत म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे सर्वेसर्वा माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर होऊ पाहणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हातात हात घालून काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या निर्णयाला मूर्त स्वरूप देण्याचं काम ऐतिहासिक सातारा जिल्ह्याने केलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये खेड मतदारसंघ जिथं हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे, या खेड 41 जिल्हा परिषद गटामध्ये कामेश विजय दिलीपराव कांबळे नावाचा नवयुवक, जी स्वच्छ प्रतिमा आहे, कोरीपाटी आहे, कसलाही डाग लागलेला नाही असा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं घड्याळ या चिन्हावरती दिलेला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार, स्वाभिमानी शेतकरी संघटना, श्रमिक मुक्ती दल, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मित्र पक्षाच्या महायुतीतून महाविकास आघाडीतून कामेश कांबळे हे निवडणूक लढवत आहेत. खेड मतदारसंघातील सुज्ञ मतदारांना जनतेला मी संजय गाडे सातारा जिल्हाध्यक्ष नम्र निवेदन करणार आहे. सध्याची परिस्थिती आपण पाहता या ठिकाणी विकासाला महत्त्व दिलं जात नाही, शेतीला मातीला महत्त्व दिलं जात नाही. तर या ठिकाणी 2 नंबर करणाऱ्याला 1 नंबरनं कसं निवडून आणायचं याला महत्त्व दिलं जातं. कारण काही भंगार चोर लोकप्रतिनिधींना सातारा जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड घडवायचे आहेत आणि त्याची या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुरुवात झालेली आहे. मतदार बंधू भगिनींनो, मटण वाटलं जाईल, दारू दिली जाईल, घरातल्या पुरुष मंडळींना व्यसनाधीन केलं जाईल, पैशाचे बंडल तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. मात्र पुढील 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये लोकशाही नेस्तनाबूत करून हेच निवडून दिलेले उमेदवार तुमच्या छाताडावरती थैथयाट करायला मागं पुढे बघणार नाहीत. याचं गांभीर्य ओळखून कामाचा माणूस कामेश, होय कामेश कामाचाच माणूस आहे, जो कामाचा माणूस आहे त्या कामेशच्या पाठीमागं खेड मतदारसंघातील सुज्ञ मतदारांनी भक्कमपणे उभं राहणे काळाची गरज आहे. कारण कामेश नावाचा पोरगा या मुलानं कधीही सोरड खेळलेला नाही, कामेश नावाच्या मुलानं कधीही चकली जुगार चालवलेला नाही, कामेश नावाच्या पोरानं कधीही मटका चालवलेला नाही, नव्हे कामेश नावाच्या पोरानं कधी तंबाखू खाल्लेली नाही. निर्व्यसनी, अभ्यासू, शांत, संयमी, मात्र तितकाच राजकारणामध्ये परिपक्व असलेला कामेशला तुम्ही आम्ही निवडून देऊन सातारा जिल्ह्यातील यशवंती विचार जोपासावा हे नम्र निवेदन मतदारांना करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.